मंदिरासाठी होणारे वाद भारतात नवीन नाहीत आणि असाच एक नवीन वाद सध्या उभा राहिलेला आहे. तो वाद एका शिव मंदिरासाठी होतोय, पण हा वाद भारतातल्या कुठल्या तरी दोन राज्यांच्या मध्ये होत नाहीये, तर हा वाद भारतापासून हजारो किलोमीटर दूर असणाऱ्या कंबोडिया आणि थायलंड या दोन देशांच्या मध्ये होतोय. इसवी सनाच्या 9व्या शतकात म्हणजे आजपासून साधारण 1100 वर्षापूर्वी बांधलेलं हे मंदिर सध्या या दोन देशांच्या मध्ये वादाचा विषय ठरलंय. काही दिवसापूर्वी या दोन्ही देशांच्या सीमा अक्षरशः एकमेकांसमोर युद्धासाठी उभ्या होत्या या एका मंदिरासाठी. यापूर्वी देखील या मंदिरासाठी या दोन देशांच्या मध्ये एक छोटंसं युद्ध देखील झालंय. तुम्हाला कित्येकांना प्रश्न पडला असेल की भारताच्या बाहेर एवढ्या लांब हिंदूंची मंदिरं आहेत तरी काय, आणि ती असतील तर ती तिथपर्यंत कशी पोचली किंवा मंदिरं तिथं आली कशी, आणि आजचा हा सगळा वाद काय आहे, हे सगळं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. तामिळनाडूतलं कांचीपुरम हे एक महत्वाचं शहर आहे आणि इसवी सनाच्या तिसऱ्या शतकात या शहरावर पल्लव राजांची सत्ता होती. या पल्लव राजांचा थायलंड, कंबोडिया, व्हिएतनाम, इंडोनेशिया या सगळ्या देशांशी व्यापार चालायचा. मसाले, लाकूड, सोनं अशा गोष्टींचा व्यापार व्हायचा. जसा व्यापार व्हायचा तसंच इकडचे काही पुजारी, ब्राह्मण आणि इतर विद्वान लोक देखील या देशांमध्ये जायला लागले. हे सगळे देश तुम्हाला इकडं भारताच्या आग्नेयेला दिसतील. या संपूर्ण भागाला सध्या इंडो चायना असं देखील म्हटलं जातं. भारतातल्या तामिळनाडू आणि थायलंडमधल्या, कंबोडियामधल्या लोकांच्या त्या काळात लग्न देखील होत असत. इथल्या लोकांनी मोठ्या प्रमाणावर हिंदू संस्कृतीचा, हिंदू धर्माचा स्वीकार केला होता. संस्कृतीच्या दृष्टीने म्हणाल तर थायलंडमधली लग्न आणि भारतातली लग्न ही एकसारखीच असतात. कंबोडियामध्ये देखील रामायण आणि इतर गोष्टी शिकवल्या जातात. इंद्र, ब्रह्मा, गणेश, शंकर अशी मंदिरं या दोन्ही देशांमध्ये आढळतात. आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे थाई लिपी जर तुम्ही नीट बघितली तर ती अगदीच तमिळ लिपीसारखी दिसते. म्हणजे आता तुमच्या एवढं लक्षात आलं की या देशांवर भारताचा प्रभाव हजारो वर्षांपासून आहे. मग आता इथं काय झालंय तर 13 फेब्रुवारी 2025ला कंबोडिया या देशाने आपली सैन्याची एक तुकडी कंबोडिया आणि थायलंड या दोन देशांच्या दरम्यान असणाऱ्या प्रियविहार या मंदिराजवळ पाठवून दिली. हा संपूर्णपणे दोन्ही देशातील सीमेचा भाग आहे. आता इथं एक एमरल्ड ट्रायंगल आहे, म्हणजे तीन देशांच्या सीमा या एका ठिकाणी येतात, लाओस, कंबोडिया आणि थायलंड. आणि याचबरोबर याच पॉइंटवर प्रियविहार हे शंकराचं मंदिर आहे. कंबोडिया देशातल्या सैन्याबरोबरच त्या देशातल्या काही स्त्रिया आणि इतर नागरिक देखील या मंदिराच्या परिसरात पोहोचले आणि तिथे जाऊन त्यांनी कंबोडियाचं राष्ट्रगीत गायलं. आम्ही सांगितल्याप्रमाणे या तीन देशांच्या सीमा इथं असल्या तरी लाओसला या मंदिरामध्ये काहीही इंटरेस्ट नाही, म्हणजे त्यांचा या मंदिरावर क्लेम नाही. मंदिरावर क्लेम फक्त कंबोडिया आणि थायलंड यांचा आहे.
बॉर्डरच्याच भागात असल्यामुळं तिथल्या थायलंडच्या सैन्यानं ही गोष्ट पाहिली, त्यामुळं त्यांनी म्हणजे थायलंडनं देखील आपलं सैन्य या मंदिराच्या परिसरात पाठवून दिलं. 17 फेब्रुवारी रोजी थायलंडचे उपपंतप्रधान फुमथाम वेचायचाय यांनी सांगितलं की कंबोडियानी त्यांचं सैन्य या परिसरात पाठवणं ही गोष्ट आम्हाला अजिबात मान्य नाही. या घटनेबरोबरच मग थायलंडमध्ये कंबोडियाच्या विरोधात निदर्शनास सुरुवात झाली आणि दोन्ही देशांचं सैन्य एकमेकांच्या समोर हाणामारीसाठी या सीमेवर येऊन उभं राहिलं. 28 मे 2025ला या परिसरात सैन्यानं फायरिंग देखील केलं, ज्यामध्ये कंबोडियाचा एक सैनिक मारला गेला असं कंबोडियाच्या संरक्षण मंत्रालयानं जाहीर केलं. त्यामुळे मग दोन्ही सैन्यांनी इथं जास्तीची कुमक मागवली, आणखी हे युद्ध एस्कलेट होणार अशी परिस्थिती निर्माण झाली. मग आता प्रश्न असा उपस्थित होतो की या मंदिरासाठी वाद आहे तरी का आणि तो कधीपासून आहे आणि यासाठी अगोदर कधी या दोन देशांच्या मध्ये युद्ध झालंय का? तर 19व्या शतकात कंबोडिया या देशावर फ्रान्सची सत्ता आली, म्हणजे फ्रान्सनं कंबोडिया ताब्यात घेतला, पण थायलंड फ्रान्सच्या ताब्यात नव्हता. त्यानंतर मग फ्रान्सनं कंबोडियाच्या सीमा विस्ताराला सुरुवात केली आणि थायलंडचा काही भाग आपल्या राज्यात सामील करून घेतला. त्यामुळे थायलंड आणि फ्रान्सच्या आधिपत्याखाली असलेला कंबोडिया यांच्यात वाद व्हायला लागले. अखेर 1907 साली फ्रेंच सयाम करार नावाचा एक करार झाला, ज्यामध्ये फ्रान्स आणि पूर्वीचा सयाम म्हणजे आताचा थायलंड यांची सीमारेषा निश्चित करण्यात आली. त्याबद्दलचे काही नकाशे देखील जाहीर करण्यात आले. सीमारेषा दाखवताना कंबोडियातलं हे प्रिय विहार मंदिर कंबोडियाच्या सीमेत फ्रान्सनं दाखवलं. थायलंडचं असं म्हणणं होतं की हे मंदिर थायलंडच्या सीमेत येतं, पण फ्रान्सने थायलंडचा जो भाग आपल्या ताब्यात घेतला त्यामध्ये हे मंदिर फ्रान्सकडं म्हणजे पर्यायानं कंबोडियाकडे गेलं. 1953 साली अखेर कंबोडिया फ्रान्सकडून स्वतंत्र झाला. त्यानंतर लगेचच मग थायलंडला हे मंदिर हवं झालं. मग कंबोडिया या मुद्द्यावर इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस म्हणजे आंतरराष्ट्रीय न्यायालयात पोचलं आणि तिथं आंतरराष्ट्रीय न्यायालयाने 1962 साली या प्रकरणाचा निकाल लावला आणि सांगितलं की हे मंदिर कंबोडियाचंच आहे आणि अनेक वर्षापासून हे मंदिर कंबोडियाकडे असताना देखील आतापर्यंत थायलंडनं यावर आक्षेप घेतला नव्हता, त्यामुळे आता नव्यानं आक्षेप घेता येणार नाही. त्यामुळे हे मंदिर कंबोडियाकडेच राहिलं. मग थायलंड असं म्हणायला लागला की हे मंदिर जरी कंबोडियाकडे असलं तरी या मंदिराच्या आजूबाजूची जी जमीन आहे ती थायलंडची आहे. हा वाद देखील परत एकदा आंतरराष्ट्रीय न्यायालयात पोचला, पण त्यावर न्यायालयानं काहीच निकाल दिला नाही. 2008 साली युनेस्कोनं या मंदिराला जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता दिली आणि त्यानंतर थायलंडचा जळफळाट व्हायला लागला. त्यांनी पुन्हा एकदा या मंदिराच्या परिसरात सैन्य पाठवून दिलं आणि आंतरराष्ट्रीय कोर्टाचा निर्णय मान्य करायला नकार दिला. तेव्हा या ठिकाणी दोन्ही देशांच्या सैन्यात जी फायरिंग झाली त्यामध्ये 28 सैनिक मारले गेले.
त्यानंतर 2011 साली पुन्हा एकदा या दोन देशांच्या सैन्यात मंदिरासाठी एक छोटीशी लढाई झाली. आता प्रश्न असा पडेल की या मंदिरात असं आहे तरी काय? मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे 9व्या शतकात बांधलेलं एक शंकराचं मंदिर आहे. कंबोडियाच्या ख्मेर वंशाच्या राजांनी हे मंदिर बांधलं होतं. हे राजे शिवाची आराधना करायचे आणि या भागात त्यांनी शिखरेश्वर आणि भद्रेश्वर यांचं रूप म्हणून प्रियविहार हे शंकराचं मंदिर बांधलं. अजून देखील या संपूर्ण भागातील म्हणजे एमरल्ड ट्रायंगलच्या भागातील जी सीमारेषा आहे ती तिन्ही देशांना मान्य नाही. फक्त मंदिरावर लाओसचा क्लेम नाही, त्यामध्ये अनेक वाद आहेत. कंबोडिया आणि थायलंड या दोन्ही देशांच्या दरम्यान इतर कोणत्याही प्रकारचे सध्या वाद नसले तरी दोन्हीही शांतताप्रिय असणारे हे देश या एका मुद्द्यावर म्हणजे मंदिराच्या मुद्द्यावर एकमेकांच्या समोर उभे असतात. फक्त आता यामध्ये एवढीच अपडेट आहे की मागच्या 2 दिवसापूर्वी या दोन्ही देशांनी या सीमेवर उभा असणारं आपलं सैन्य मागं घ्यायचा निर्णय घेतलाय. भारताच्या दृष्टीनं हा मुद्दा आता इतकाच महत्त्वाचा आहे की हे मंदिर, या मंदिराची रचना आणि इतर सर्व गोष्टी पाहता एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे भारताचा या संपूर्ण भागावर प्रचंड प्रभाव होता. भारत 2000 वर्षापूर्वी देखील एक फार मोठी सॉफ्ट पॉवर होता, ज्यामुळं भारतीय लोक या संपूर्ण इंडो चायनाच्या प्रदेशावर राज्य करत होते. तुम्हाला ही गोष्ट पाहून ऐकून काय वाटलं ते आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. आणि आम्हाला हे देखील एक सांगा की कंबोडियामध्ये आणखी एक हिंदू मंदिर आहे जे जगातलं सर्वात मोठं हिंदू मंदिर आहे असं मानलं जातं. त्या मंदिराचं नाव आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.